नमस्कार नमस्कार सुधारित तंत्रण या चॅनल मध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद शेतकरी मित्रांनो आज आपण भहिमुपिकामध्ये भहिमू पिकाची पिका लागवड कशी केली पाहिजे आपल्याला माहिती आहे की भरपूर जण शेतकऱ्यांना माहितीये की आज आपण जर बघितलं मार्केटला शेंगदाणा भरपूर मागणी असते आपल्या दररोज आहारामध्ये शेंगदाण्याची भरपूर अशी मागणी आहे जर तुम्हाला शेंगदाणाची लागवड करायची किंवा भहिमुची लागवड करत असताना कशी लागवड केली पाहिजे ज्याने करून आपल्याला शेंगाची संख्या जास्त मिळाली पाहिजे त्याचबरोबर कमी बियाणं लागलं ला पाहिजे आणि त्याचबरोबर आपलं उत्पादन अतिशय चांगलं मिळालं पाहिजे आता एकंदरीत आपण बहिमं पिकामध्ये आता हे साधारण शेतकरी जर बैठल प्रगती शेतकरी आहेत आणि बहिमुंग आता जर बैठल तुम्ही आता या शेतकऱ्याचं जर मी लागवड पिकाची जर पद्धत बघली आणि तीन पिका घेतलेत कुठले कुठले घेतले कसे कसे घेतले ते तुम्हाला सांगतीलच त्याच्यानंतर याच्यामध्ये किती बहिमुचे एकंदरीत शेंगदाना किती लागला त्याला पेरणीसाठी काही पेरणी पद्धत का त्यांनी अवलंबली आता भरपूर शेतकरी नॉर्मल पेरणी पद्धत वापरतात परंतु भरपूर शेतकऱ्यांना उत्पादन आता ही जर पद्धत जर वापरली शेतकरी मित्रांनो तुम्ही तर एकतर तुम्हाला जास्त उत्पादन मिळणार आहे आता ही पद्धत कशी अवलंबली हे कितीचे बेड आहेत एकंदरीत त्यांनी किती बियाणं लागलं हे आपल्याला एक शेतकरी सांगणार आहेत नमस्कार नमस्कार आपलं नाव सांगा जनार्दन विश्वनाथ रोडगे राहणार गोटेगाव तालुका के जिल्हा बीड बरं आता ही तुम्ही जे लागवड केली किती बियाणं लागलं तुम्हाला दहा किलो लागलं तेरा गुंठ्याला दहा दहा किलो तेरा गुंठ्याला आता ही पद्धत कशी काय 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 केलं ही कसं अडीच फुटावर बारकी सरी मारली अडीच फुटावर बारकी सरी मारली आणि नंतर बाया लावून टोकन करून घेतलं शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या सगळ्यात महत्व तुम्हाला सांगितलं की नंतर तंत्र शिकण्यासारखं महत्वाचं म्हणजे टोकन पद्धत केली आपल्याकडे टोकन मशीन असेल तर टोकन करू शकता शेंगदाना नसेल तर लेडीजच्या सहाय्याने त्यांनी टोकन लावले टोकन लावल्यामुळे काय झाडाचं अंतर दोन्ही मेंटेन झालं आता बघा लक्षात घ्या जर तुम्ही पेरणी केली असत नॉर्मल महिना जवळ झाडा असते त्यामुळे आपल्या शेंगाची संख्या कमी लागली आता ही जर तुम्हाला बघितलं ह्या मुळ्याचं पीक आहे म्हणलं जाते ह्याच्या मुळ्यावर जास्त उत्पादन असतात जसं तुमच्या आर्या जितका जास्त तितका शेंगा जास्त आता ह्याची आरी जास्त फा ही करण्यासाठी आता लक्षात घ्या जर ही भोंडीवर असेल तर ही आरी असेल ती भुसभूषित असल्यामुळे त्याला आरे जास्त निघतील आणि जास्त शेंगा संख्या आता मला एक सांगा ही भुसभूषित बीड करण्यासाठी काय वापरता कसं करणार आता याला ज्यावेळेस फुलं लागतील म्हणजे आऱ्या लागल्या आऱ्या लागल्या आरा लागल्या म्हणजे सुपर फेट पोटॅश आणि युरियाचा एक डोस मारणार आहे त्यामुळे काय होत रानभुसभूषित रानभुजभूत झाल्यामुळे रान आरा रवायला त्यामुळे शेंगा जास्ते शेंगा जास्ते जास्त जास्त आरा जास्त रानभुसभूत झाल्यामुळे बघा शेतकरी हे मित्रांना सगळ्यात महत्वाचं तुम्हाला बेडवर करायचे तुम्हाला आणि आर्या जास्त येण्यासाठी भुसभुशीत तुमचा बेड होण्यासाठी त्यांनी सांगितलं युरिया सुपर हि वापरल्यानंतर भुसभुस बेड बेड त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं तंत्रज्ञान लक्षात द्या भैमूक लागवड केल्यानंतर पहिले पंचवीस दिवसानंतर लगेच फवारणी करत आता एक सुरुवातीला तुम्ही तर आता याला थोडा बुरशीचा प्रॉब्लेम आहे आता टिक्का हा रोग जास्त असतो या भैमूग पिकामध्ये टिक्का येऊ नये म्हणून आपण बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण वेल एक्स्ट्रा सारखा प्रोडक्ट वापरू शकतो डायमोजो वापरू शकतो तुम्ही कार्बन डायऑक्झ म्हणजे ही बायोइस्टीन सारखे प्रोडक्ट वापरू शकतो त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या युरिया बा एकोणीस एकोणीस खत घ्यायचं तुम्हाला किंवा बारा एकसट खत घ्यायचं तुम्हाला फवारणीमध्ये त्याच्यानंतर तुम्हाला आळीसाठी तुम्हाला इष्टा एक औषध घ्यायचं मारण्यासाठी जेणेकरून गोंगण किंवा आळी किंवा कुठलाही प्रादुर्भाव होणार नाही आणि भुईमुगाची जास्त वाढ होईल आता लक्षात घ्यायला पाण्याचं व्यवस्थित नियोजन करतात किती दिवसाला पाणी दिलं आहे त्याला आठ दिवसाला नऊ दिवसाला आठ दिवसाला भुईमुग पिकाला आठ दिवसाला नऊ दिवसाला पाणी द्या जर तुमची जमीन चांगली असेल तर पाणी जास्त देऊ नका कारण मर जास्त येणार आहे आता टोकन पद्धती असल्यामुळे मर नाही पण भरपूर शेतकऱ्यांचं बघितलं पेरणीचं बियाणं जास्त लागलेलं म्हणजे वीस किलो पंचवीस किलो लागले शेतकऱ्यांना परंतु उगवण क्षमता तेवढे झाली नाही परंतु काकाने टोकन केल्यामुळे उगवण क्षमता कारण लेडीज न साईडला लावल्यामुळे उगवण लवकर आल्या अजून तंत्र सगळ्यात त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे तुम्ही सगळ्यांनी भैमंग पिकाची लागवड करा आणि भैमुंगाचं विक्रमी उत्पादन तुम्हाला जर घ्यायचं असेल एक तर अशा टोकन पद्धतीचा वापर करा वा� बेडवर करा त्याचबरोबर फवारणी व्यवस्थित करा आणि पाण्याचं नियोजन करा आता काकाने आपल्या सुदर्शित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये भरपूर असा त्यांनी भहिमु लागवड कशी केली याच्यावर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद धन्यवाद